सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस आत्मिक शांतता आणि मानसिक स्थैर्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. मनाला गती देण्यासाठी ध्यानधारणा आणि योगासारख्या सवयींना वेळ द्या. त्यामुळे तुम्हाला आतून सकारात्मक ऊर्जा मिळेल. आज जमीन किंवा प्रॉपर्टी संबंधित कोणतीही गुंतवणूक टाळा. सध्या अशा गोष्टीत हात घालणं तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतं. शक्य असेल तेवढं सावध राहा आणि आर्थिक निर्णय घेण्याआधी नीट विचार करा. कुटुंबात एखादी गोष्ट मनाला लावून घेतली जाऊ शकते, ज्यामुळे थोडा तणाव जाणवू शकतो. जीवनसाथी किंवा घरातील एखाद्याशी छोटं वादविवाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बोलताना काळजी घ्या. आज तुमचं मन थोडं भावुक होऊ शकतं. एखादी खास व्यक्ती तुमचं लक्ष वेधून घेऊ शकते. विशेषतः जर तुम्ही सध्या एखाद्यापासून मनाने दूर असाल तर ही नवीन ओळख तुमच्या मनात गोंधळ निर्माण करू शकते, पण त्यातून काही नवं शिकायला नक्की मिळेल. कामाच्या ठिकाणी जर धोरणीपणा दाखवला नाही तर एखादी अडचण निर्माण होऊ शकते. मागील काही अपूर्ण कामांची जबाबदारी आज तुमच्यावर येऊ शकते आणि त्याची भरपाई करावी लागेल. त्यामुळे दिवसाचा बराचसा वेळ ऑफिसच्या कामातच जाईल. दिवसाच्या शेवटी मात्र एखादा जुना मित्र अचानक भेटायला येईल आणि त्या भेटीत जुने दिवस आठवतील. तुमच्या जोडीदारासोबत घालवलेले काही खास क्षण पुन्हा एकदा उजळून निघतील. ही आठवण तुमच्या मनाला आनंद आणि समाधान दोन्ही देईल. आजचा दिवस म्हणजे थोडं संयम, थोडा विचार आणि मनात जपलेलं प्रेम एवढंच हवं असतं ना कधी कधी. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.